मी आता कुठे उभा आहे माहिती आहे? ही गालसूरची नदी, गालसूर आणि निगडीच्या मध्ये जो पूल आहे ती नदी आहे. आणि ह्या नदीला कमीत कमी सात गावांचं पाणी येतो. ही नदी येते धारवल, धारवली, साखरोणे, वावे, जावेळे, निगडी असे आहेत गावं अखरीला. आणि आमच्या आमची ढोरं बघा कुठे आहेत, आम्ही रस्त्यावर आलेत इकडे. ए राणे जमला,
ऐ, चला तिकडे वा.
सगळी सगळी ढोरं आपली आहेत, सगळी ढोरं आपली आहेत.
पाण्यात ना तिकडे वा बघल्या. येडी मिली रस्त्यावर चला.
मी जेवायला या, मी जेवण बघा काय जेवतोय आणि कुठे ओटीवर बसून जेवण जेवायचं. चिल्लर पार्टी बघा, चिल्लर पार्टी बघा कशी खाते. लाईन शिर त्यांना कौला घातलेला आहे काय? नाही दस चिचण्या कुठं आणल्यास, कुठं आणल्यास? आ कुणाच्या?
परसावत ना आमच्या
तुमच्या? तुमचा परसाव हाय वाटतं खाली अरुणाच्या.
ह्या का ह्या ह्याचा परसाव तो आमचा ना.
हो तुमचाच. मग आजीने पप चिचण्या दिल्या. दादा
वहिनी नाही आहे त्याचं दादा झोप घेत आहेत.
वहिनी म्हणजे आमची आई नाही आहे ना, म्हणून पप्पा झोपलेत.
हम्म.
नाही तर आई असेल तर झोपून नाही देत काय?
हो, तसं झोप नाही.
तर या चिंचण्या खातोय दादा, दाखव कशा खातात चिचण्या.
काय?
आई कुठं आहे?
कोल म्हणल्या गेले
त्याला बोललं होते ना.
कोलमांडलेला कशाला?
सातव्याला.
आता कुठे चालले?
आ सातवा म्हणजे जो ऑफ होतो माणूस त्याचा सातवा करतात तो सातव्याला.
धावत धावत आणि तिला धन्यवाद. नाही नाही, मी नाही तुझा आता त्या इथे.
इथला कोण हवाय? पप्पा हवाय का मी हवाय?
कोणी पण.
काय आहे कोण पर
जा तू, इथला पाऊस नाही तर सुट थोडीशी हे पण काढून घेऊन ये, है ना.
काय
ती भात झालाय तो.
तर मी चाललोय कुठे? आईला घेऊन चाललोय. आईला घेऊन चाललोय कुठे? आई कुठे जायचं आपण? मावशीकडे.
साखरेला मावशीकडे जायचं.
आईला मावशीकडे घेऊन चाललोय, मावशीकडे अखरीला. आणि आमच्या आमची ढोरं बघा कुठे आहेत, आम्ही रस्त्यावर आलेत इकडे. ए राणे जमला,
ऐ, चला तिकडे वा.
सगळी सगळी ढोरं आपली आहेत, सगळी ढोरं आपली आहेत.
पाण्यात ना तिकडे वा बघल्या. येडी मिली रस्त्यावर चला.
चला आता आपण जाऊया. हलतच नाही ना, अजिबात हलत नाही.
हा रोडवर उतरत होता बाई थाकलायला.
घेऊन तिथं
येताना मी हाकलेन, चल येताना हाकलेन मी.
हा.
तर असं काय आपण चाललोय साक्रीला आईला घेऊन. व रस्त्यातच ढोरं दिसली आपले. हे असं हे सुंदर कोकण आमचं जे अनुभवायचं असेल तर तुम्हाला इकडेच यावं लागेल. आणि क्लास आहे सगळं काही. मी आता कुठे उभा आहे माहिती आहे? ही गालसूरची नदी, गालसूर आणि निगडीच्या मध्ये जो पूल आहे ती नदी आहे. आणि ह्या नदीला कमीत कमी सात गावांचं पाणी येतो. ही नदी येते धारवल, धारवली, साकरोणे, वावे, जावेळे, निगडी असे आहेत गावं. तर अशा या गावातून ही नदी जाते. आणि पाणी बघा, सध्या आमच्याकडे खूप पाऊस पडतोय, तर फुल पाऊस पाणी आहे. आणि हा पाणी सध्या खाडीला जातो. इथून खाडी ही दोन मिनिटावरती खाडी आहे, तर सगळा खाडीला पाणी जातो. कुठे काय पूल बिल नाही आहे. या नदीवरती हे बांधलं होतं, अं, धरण बांधलं होतं वाव्याला, पण ते काय सक्सेस झालं नाही. ते पैसे खाल्ले गेले ते भ्रष्टाचारात. अशी गोष्ट आहे. मस्त असं निसर्गाने नटलेलं थटलेलं आमचं हे गाव. आलो आईला सोडून आणि पप्पा ऑलरेडी जेवून झाले तसं वाटतंय मला. पप्पा जेवलात? पप्पा जेवले. चला आता आपण जेवूया. मी जेवायला या. मी जेवण बघा काय जेवतोय आणि कुठे ओटीवर बसून जेवण जेवायचं हे एक सुख सगळ्यांनाच नाही मिळत. मस्तपैकी जेवतोय. जेवणासाठी आहे कोळंबी आणि ही मच्छी आहे फ्राय केलेली, लेपा आणि भाकरी. चला मंडळी जाऊया आपण आता वाड्याजवळ जातोय दादाच्या. ढोरं आली सगळी. हो लवकर येतात ढोरं सध्या. आज पाऊस होता ना, आता पाऊस नाहीये म्हणून आम्ही इथे आलोय. तुम्हाला आठवत असेल इथं माच होता.
या मस्त बांधलेली आहेत बघ.
दादाचे बघा हे भेंडी पडली सगळे का
आज सकाळी बांधली वाऱ्याने.
हवे वाऱ्याने पडले सगळे. ही तुरी बघा कशा झाल्यात ना.
आणि आपले आप्पा.
तूर चांगली आली दादा.
काय भेंडा पाहिजेल तो
तू तूर चांगली झाली बघ.
उद्याच द्यायचं ते.
ही भाजीला कीड लागली दादा.
नाही बघा इकडे. हो,
शेकटाची भाजी कधी बनवते आई?
शकटाची बनवाय सांग.
कधी? हा ते बघा.
आज काढूया.
चल शेकटाची भाजी आज बनवूया दादा. मला ज्या मी किती दिवस झाले शेकटाची भाजी बनव शेकटाची भाजी बनव बनवत नाहीस.
आईला सांग बनव.
आईला बनवाय सांगता आता. कामिने शेकटाची भाजी कुठं आहे? अरे बापरे, हा तर एकदम जंगल झालाय.
हा एकदम.
हा माड चांगला फुटलाय हा. हवा एकदम पूर्ण जंगल टाईप.
चला आलोय आपण इकडे कंपाऊंडात आपल्या.
हे आजचं सर्व बेंदा आणि
हो, आज बेनले दादा. ही आपली ह्या साईडला आणि ह्या साईडला दादाची वाट. ते माड कधी लावायचे? माड आहेत घरी लावायचे.
हा, उद्या उद्या लावतो.
उद्या माड लावून देऊ आम्ही.
हे आज सर्व बेंजन आईने
आज बेनलात ना आईने मस्त साफसफाई केली.
हम्म आणि वहिनीच. हा बेनायचं कारण म्हणजे आता शेती होईल ना तेव्हा खला करायला लागेल.
आता शेखाला करायला लागेल ना, इथेच खाला बनायला लागेल भारे उडव्या हे करायसाठी.
इथे भारे लागेल. भाताच्या उडव्या ते इथेच असतात. आणि चिचण्या आहेत, चिचण्यांची पण लागवड केली आहे.
चिचण्यांची झाडं, चिचण्यांची पण लागवड करून ठेवलं नाही का? आता जायला नको कुठं.
तुला जायला नको, इथल्या इथं खायचे आपल्या.
हम्म चिचण्यांची झाडं.
ही गेल्या वर्षीची भारी झोडायची.
हम्म एकदा बनवायला लागेल ती.
यंदा बनव, दरवर्षी बनवत आहो,
हम्म काढलीच का नाही यावेळी?
नाही काढली ती.
पावसात फुगली असत. बट एवढा गवत नाही झाला इकडं,
झालेला पहिला काढला ना.
म्हणजे दुसऱ्यांदा परत काढलं.
हा दुसऱ्यांदा आता काढता येईल.
हम्म
हम्म मगाशी ना आला असं पुरा जंगल दिसलं असतं तुला.
मगाशी जंगल दिसत असतं. हो, चल. कलकीचा बेडवा केवढा मोठा वाढला.
बांबूचा बेड. हा तोतापुरी आंबा.
यंदा आला होता ना?
मग पुन्हा आलास ना फोटो काढा.
हम्म यंदा आला होता स्वतःपुरी आंबा. चला जाऊया आता घरी. असं काय चालू आहे सध्या आमच्याकडे.
हा सर्व बेंदलेला.
परत हा परत बे बेनाय लागत आहे आता, बेनतील. जास्वंदीची फुलं बघा किती झालेत. कळ्या तर खूप आहेत
ती काढतो बघ कसे.
बघा, कळ्या खूप आहेत जास्वंदीच्या. आणि हा कोकमचं झाड.
बघ
काय
तो फुला जास्वंदीची.
फुलं ना? हो, व्हाईट वाली. अरे बापरे, भरपूर आहेत व्हाईट जास्वंद.
तरी अर्धी घरी नेली मी सकाळी पूजेला.
हो, सकाळी पूजेला गेली असतील.
जेवढी पाहिजे तेवढीच नेतो, कारण झाडांना पण शोभा दिसला पाहिजे ना.
हो.
शेकटाची भाजी वहिनीचा विचार.
ओ, शेकटाची भाजी कुठं आहे?
ती चिल्लर भुजान.
पप्पा काढला, मम्मी ताम काढला.
ए राहू दे.
मोठा आहे.
कारल्याची वेळ बघा केवढी झाली. काढला ना पण लगेच. दाखव कुठं आहे.
आज काय उपास नाही ना?
मग उपास नाही मग
आज उपास कुठं आहे?
मग बनवलीच नाही ती अजून.
उद्या.
उद्या बघो, उद्या उद्या शेकटाची भाजी वाढणार आहे. कुठं आता कुठं आता
आता
शेता उद्या जायचं आहे ना?
कुठं आहे शेकटाची भाजी?
ती नाही बोलतो.
कुठं आहे? बनवली कुठं? आज बनवायला लागेल तिला.
ती बघा.
आलेत गाय पाजायला. ती बघा आपली आपली वासरं बघा कशी बघतायत.
येऊच नको इकडे तो. सप्ताह लात मारतो तो.
आई काही नाचणी वरी इकडे इकडे ये सोबत. ह्या बघा चिचण्या बघा किती झाल्यात इथे, तर पूर्ण झाल्यात, सुकून गेले आई चिचण्या. आई बघा परफेक्टली हे केलं नव्हतं आईनी, पूर्ण लागवडच केलं नव्हती चिचण्यांची. आणि वरी बघा, वरी ह्या वर्षी आईनी लावल्या मध्ये बुजगा बुजगाव नाही. हे बघा बुजगाव वरी मस्तपैकी झाले, वरी फुलले आता चांगली झाले, पसवते पसवले. आणि आता अजून आई आई किती टाइम जाईल वरी पूर्ण व्हायला, किती टाइम जाईल? आलो आपले ढोरं पाजून झाले, गाय पाजून झाले, आता परत आलो मी इथे. पप्पा काय येऊन देत नाही मला. भिजलात कशाने, गरमीने की पावसाने? पप्पा आज काय आहे, मिठाई आहे का काय? काजू कतरी आहे काय आज? आज आमच्या ढोरांना काजू कतरी आहे, काजू कतरी <laughs> काजू कतरी. आणि तिकडे काय आहे, तू काय आणलंस? मावा बर्फी आणले आईने, मावा बर्फी आणले. इकडे काजू कतरी पप्पा बनवतेत, ही मावा बर्फी इकडे आहे आणि ही दर्ग्याची बर्फी आहे. दर्गे आमच्याकडे श्रीवर्धनमध्ये फेमस आहे ते. आणि इकडे काजू कतरी, दर्गा बर्फी आणि मावा.
तो मावा.
हा मावा आहे. किती किलो आहे हा?
नाही किलो असेल.
दिवसाला दहा एक किलो जातं. दिवसाला दहा एक किलो भरट संपते आमची, म्हणजे विचार करा. हे पा पाण्याने भरून का ठेवता तुम्ही? भिजवायला का? म्हणजे चिकटून राहत नाही, राबत नाही मग ते, म्हणून ते एकदम क्लिअर क्लीन क्लीन दिसतात तुम्हाला.
पाणी आहे
तिकडच्या ह्याच्यात. चला आता बघा तोलून
त्याच्यात.
तोलून मोलून खाना जाते आमच्या बारक्या वासराना. ओके, वासराना गेला एक, वासराना गेला ती तीन झाले.
खात नाही ना जास्त.
आता हा गेला, हा कुणाला?
वालीला.
पाडीला. हा गेला एका गायला, काळ्या गायला ना, एका काळ्या गायला. हा गेला फक्त, हा कोण? हा टिकलीला गेला. चला गेले दोन झाले. आता <laughs> मला पाड्याचा बघायचा आहे. हा कोणाला?
हा झमलाला.
हा झेमलाला, बरोबर, तोलून मोलून. हा आणि हा राणीला,
मोरीला.
हा मोरीला. मोरीला, मोरी म्हणजे ती मारायला येते ती मारकुटी काय आमची. ओके, दोन झाले. आणि हा कुणाला एवढा?
तो राणीला.
एवढा राणीला.
हम्म.
बघा दोन गेले. <laughs> तोलून मोलून आहे सगळा.
आता सगळं हे ह्यात कशात तरी हे होतं, घेतलंच ते
मिठाई कशी एकदम एकदम परफ थोडी थोडी गेली पाहिजे सगळ्यांना ना, म्हणून.
काय कसं
टाकले.
आणि पाड्याला, आता पाड्याला बघा ग, त्याला फक्त वास देतात ती लोक. मग काय झालं, त्याला फक्त वास देतात पाड्याला.
नको, खराब आहे मी.
त्याला वास बघा कसा दिला. पाड्यावर अन्याय, पाड्यावर अन्याय करतात ही लोक.
तिथून काढ वासरांचा.
आता वासर बघा,
हे खाली कर.
वासर बघा,
हे बघ, तू बघा.
ती एक आणि ती दोघं, तिघात तिघा ती पाचात किती? पाचात तीन, पाचात तीन. सगळेच खात नाही.
तुला पण ते
बघा मग आता कसा, आता कसा.
तो खादीचा बघत नाही ना तेव्हा.
हो.
पाचात तीन चालू आहे सध्या.
दे ह्याला देतो तिकडं ते तो आयशीच्या पुढे खातोय. अरे हा दे.
आई दादासोबत मी जात आहे दुकानावर.
ते आहे काय असे घातले जात
हा
हे बघ. हा
दुकानावर जातोय आम्ही लोक आता. चला तुम्हाला मी आमच्या गावची सैर करवतो.
गणेश गल्लीतून चाललेलो आहे.
गणेश गल्लीतून आम्ही जातोय आता. चला गावची सैर करतो. गणेश गल्ली आमची.
हेरो
दादाचा कुत्रा इथंच आहे. चला
इथं आमची गणेश गल्ली संपली
हो, गणेश गल्ली संपली. मला इथे यायचं आहे लक्ष्मी गाड्याकडे.
आणि आता शिवाजी चौक.
गावात फिरणं म्हणजे एकदम भारी वाटतं. असं गावात आपलं गाव असतो.
हो.
हा कोण दादा?
ओम राकेशचा पोरगा,
राकेश कांबळे. आलो आपण, आलोय दुकानावर. आता आपण जाऊया,
पडतो
चिवडा गल्ली.
आता आपण शिवडा गल्लीत जाऊया.
की
इकडे विहीर आहे, विहिरीवर कोण आता जात नाही, मी तर ऐकला पण नाही, बरेच वर्ष झालं.
तुझा फायनल आहे ना, तो खालती गेलाय, जमिनीला टेकतो तो आणि सीट वरती आहे, बसाय गेलं का तो पडतो.
वर जाऊन आलो आणि आता परत आलो आपल्या इथे वाड्याजवळ. आणि आता बर्फी बिर्फी खाऊन झाले. आता त्यांचं काय बाबा काय दिला होता त्यांना?
आता चार दिली जरा.
चार घे.
सकाळची चार आणि टोपी आता घातली.
आता उद्या आपल्याला परत चारीला जायला लागेल.
जा लागेल.
हो ये इकडे ये.
ए तुला आहे ना, तुला इथे खाऊन मोकळी होतस.
ती आमची हरामी गाय आहे. इकडे बघा चिल्लर पार्टी बघा, चिल्लर पार्टी बघा कशी खाते. लाईन शिर त्यांना कौला घातलेला आहे काय? हे बघ सगळं चिल्लर पार्टी. हा बघा कसं नाचतंय. अरे काय तुला काय खाताय मी इथे? चल जाऊया आता. चला जाऊया आता आपण. आपण घेतली आपली किटली आणि जाऊया. आपली किटली ठेवून आलो आणि आता आपण धुरी करायची बाकी राहिले. धुरी म्हणजे आपली मच्छरदाणी ढोरांसाठी. मच्छरदाणी जेणेकरून मच्छर नाही चावणार आपल्या ढोरांना. कुठे गेले पप्पा? हे बघा अशी मच्छरदाणी चालू आहे. <laughs> रोजचा काम आहे पप्पांचा पप्पा,
हा रोजचा काम, पावसाळी रोजची करायची.
मग जेणेकरून मच्छर नाही चावणार.
मच्छर नाही चावणार अजिबात.
ते बघा काळोख आहे मध्ये पूर्ण.
लाईट लावून मेन स्विच चालू कर.
नको चला झाली गोष्ट आपली आणि आता आपण जाऊया घरी.
झाडांना शेण घालायचं असतं ना.
शेणखत हा. चला आता आपण पूर्ण अशी, कारण का माहिती आहे, असं जर इकडं फिरवलं ना तर ॲटलिस्ट थोडे तरी मच्छर कमी जातात आपल्या वाड्यामध्ये.
ते किडमुंगी इथे येत नाही.
हो हो किडमुंगी म्हणजे साप बीप कोण येत नाही हो त्या स्मेलने.
तर अशी काय आमची लाईफ आहे शेतकऱ्याची, शेतीची, पप्पांची सध्या चालू आहे. जसं जात आहे तसं होतंय. पाऊस येईल वाटतं बाप्पा परत, हवा सुटले एकदम. आ हवा सुटली हो, हवा सुटले आज.
बरं रात्रीवरती
रात्रभर पाऊस गाजवेल आज आमच्याकडे बहुतेक, असं वाटतंय मला.
नाही पडला तरी चांगला आहे.
आता गेला पाहिजे, कंटाळा आला पावसाचा ना.
हम्म. तरी नवरात्रीपर्यंत तरी पावसाचा अंदाज असतो.
नवरात्रीपर्यंत ना.
नवरात्रीच्या नंतर पाऊस जातो.
ह्या धुरीमध्ये काय टाकतात तो मी दाखवतो हा तुम्हाला स्पेशल.
काजूच्या बिया
काजूच्या बिया
स्पेशल आहे त्या एकदम.
दाखवतो.
आणि सगळ्या गोणी आणून ठेवायच्या पावसाळ्यात मे मध्ये.
ह्या बघा, ह्या काजूच्या बिया ह्या ह्याच्यात टाकतात. म्हणजे ह्या पूर्ण साली ज्या आहेत ना, किती बाप्पा गोणी आणलेल्या ह्या टाइमला?
दहा गोणी.
दहा गोणी. दहा गोण्यांमधले आता एकच राहिले ना, ही दोन आहेत अजून.
दोन आहेत.
ओके,
म्हणजे अख्खा पाऊस त्याच्यावरती ढकला येतो.
ढकलायचा. हा चला जाऊया आता आपण. धुरी करून ठेवलीत, आता जाऊया. मस्तपैकी धुरी बनवली आहे आता संध्याकाळची, कारण हे ढोरांना मच्छर नाही चावत आणि कोणी येत नाही साप बीप. सो जाऊया. हे बघा कोंबड्या अजून कोणाच्या तरी इथे आहेत. लॉक झालं, लॉक केलं वाडा, आपली संपत्ती, आणि जाऊया घरी. चला असंच आजचा दिवस संपला आहे. दिवस संपला, व्हिडिओ सुद्धा संपवतो. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आपलं चॅनल. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.